शहरात दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील रेशनधारक लाभार्थींना साखरेचे वाटपच होत नसून आलेली साखर जाते कुठे असा प्रश्न उपस्थित करून दुकानदारांशी संगनमताने साखरेचा काळाबाजार करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून गुन्हा दाखल करण्याची मागणी भाजप युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ यांनी केली. शिष्टमंडळाने पुरवठा अधिकारी अर्चना भाकड यांची भेट घेऊन सदर मागणीचे निवेदन दिले. अनेक वर्षापासून दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील व्यक्तींना शासनामार्फत अंत्योदय योजनेअंतर्गत स्वस्त धान्य दुकानांमध्ये साखर उपलब्ध केली जाते, परंतु नगर शहरामध्ये जिल्ह्यातील साखरेचे वाटपच होत नाही. अधिकारी दुकानदारांच्या संगनमताने शहरात मोठा भ्रष्टाचार सुरू आहे आणि ग्राहकांची फसवणूक करून सर्रास लुटमार सुरू असल्याचा आरोप भाजप युवा मोर्चाच्या वतीने करण्यात आला. स्वस्त धान्य दुकानदारांनी लाभार्थींना अन्नधान्य वाटप केल्यानंतर बिल देणे आवश्यक आहे, परंतु आजपर्यंत कुठलाही दुकानदार ग्राहकांना बिल देत नाही. त्यामुळे कोणत्या व्यक्तीला किती धान्य मिळते हे लक्षात येत नाही आणि धान्याचा काळाबाजार केला जातो. यामध्ये ग्राहकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे. हा घोटाळा लपवण्यासाठी संबंधित कार्यालयाकडून कुठल्याही प्रकारची माहिती दिली जात नाही. त्याचप्रमाणे बोगस रेशन कार्डचा सुळसुळाट सुरू असल्याचे निवेदनात म्हटले आहे. या गंभीर प्रकारात तातडीने लक्ष घालून या प्रकरणाची चौकशी करून दोषी अधिकारी आणि दुकानदारांवर कारवाई करून गुन्हे दाखल करण्याची मागणी भाजप युवा मोर्चाच्या वतीने बोचुघोळ यांनी केली. त्याचप्रमाणे सर्वसामान्यांची रेशन कार्डची कामे सहजासहजी होत नाही. एजंटना हाती धरल्याशिवाय ही कामे मार्गी लागत नसल्याने एजंटचा सुळसुळाट निर्माण झाला आहे. या एजंट्समुळे बोगस रेशन कार्ड देखील मोठ्या प्रमाणात वाढली आहेत. तर पुरेसे अन्नधान्य मिळत नसल्याने शहरात रेशनच्या अन्नधान्याचा काळाबाजार वाढत आहे. पुरवठा विभागातील अनागोंदीचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत असल्याचे मयूर बोचुघोळ यांनी म्हटले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.